Solapur Chamber of Commerce, Industries and ॲग्रिकल्चरतर्फे लोकसभा निवडणुकीत मतदान टक्केवारीत वाढ होण्यासाठी जनजागरण मोहीम घेण्यात आली.
सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी वर्ग, सोलापूर Chamber of Commerce, Industries and ॲग्रिकल्चरचे पदाधिकारी, संलग्न विविध व्यापारी, उद्योजक, कारखानदार संघटना यांच्या वतीनं सोलापूर लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीत मतदानाच्या टक्केवारीत वाढ होण्यासाठी जनजागरण मोहीम राबवण्यात आली. नागरिकांनी मंगळवार दिनांक सात मे रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान करून आपलं कर्तव्य पार पाडावं असं आवाहन मतदारांना करण्यात आलं. या आवाहनाचे फ्लेक्स शहरातील विविध भागातील ऑटो रिक्षांच्या मागं लावण्यात आले. ही मोहीम चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी, सचिव धवल शहा, संचालक संजय कंदले, सुकुमार चंकेश्वरा, दयासागर सालुटगी, विश्वनाथ मेलगिरी, बिटला पॉवरलूम सेंटरचे प्रमुख अमर पाटील, विकास जैन यांनी प्रभावीपणे राबवली.